मित्र हो, नमस्कार. मोठ्यांच्या वाटा वळणाच्या ह्या कार्यक्रमात मी Ajay Bhoir माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, शब्दांनाही कोडं पडावं अशी काही माणसं असतात आणि किती अभिमान वाटतं जेव्हा ती माणसं आपली असतात. अशाच एका माणसाबद्दल बोलतोय ज्या माणसानं मराठी साहित्याला आपलंसं केलं आणि हीच ती व्यक्ती आहे ज्या व्यक्तीला मराठी गीतांनी डोक्यावरती घेतलं. मित्रांनो, त्या माणसाचं नाव आहे डॉक्टर vinayakpawar. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी गीतकार डॉक्टर vinayakpawar. मित्रांनो, एका छोट्याशा गावात तांड्यावरती या माणसाचा जन्म होतो. जिल्हा जालना, तालुका बदनापूर अशा ग्रामीण भागातून आपल्या आयुष्याला सुरुवात करणारा हा माणूस. प्रसंगी आपल्या शेतीत काम करून आपल्या शिक्षणाचा खर्च करायचं आणि जेव्हा कधी आपल्याला स्पर्धा करायची संधी मिळेल तेव्हा मग ती वक्तृत्व स्पर्धा असेल किंवा काव्य स्पर्धा असेल, ह्या स्पर्धातून पैसे मिळवायचे आणि मग त्यातून शिक्षणाचा खर्च करायचा. अतिशय गरीब आणि बिकट परिस्थितीतून मोठा झालेला माणूस आहे. त्यांचं शिक्षण पाहिलं तर MA मराठी, B.Ed, त्यानंतर MPhil, त्यानंतर मराठीत PhD, त्यानंतर सेट आणि आज हा माणूस अतिशय संघर्षातून निर्माण झालेला कवी आणि साहित्यिक आज डॉक्टर पतंगराव कदम या महाविद्यालय प्राध्यापक आहे. मित्रांनो, या माणसाबद्दल म्हणायचं म्हणजे प्रचंड सोशल ॲटिट्यूड असलेला हा माणूस आहे. कारण लहानपणापासूनच गरिबी पाहिली, हाल अपेष्टा सहन करत करत करत, संघर्ष करत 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 सामर्थ्य नवनिर्माण करत घेतलेला. आणि असाच माणूस कवितेचा प्रवास करत असताना मराठी चित्रपटांची गीतं लिहायला सुरुवात करतो आणि त्यांचं पहिलं गीत आहे khwada या चित्रपटातील तुझ्या रूपाचं चांदणं पडलं मला भिजू द्या, माझं काळीज लागलं नाचू गाणं वाजू द्या. या गाण्यानं अक्षरशः म्हणजे आपण जर का मागे वळून पाहिलं तर आजही प्रत्येकाच्या कार्यक्रमात, हळदीत असेल, लग्नात असेल, हे गाणं मित्रांनो आपल्याला वाजताना दिसतंय.
मित्रांनो, असा प्रचंड सोशल ॲटिट्यूड असणारा हा माणूस, ज्यामध्ये प्रचंड कळा आहे, साहित्य आहे, उत्तम कवी लिहितो, उत्तम गीतकार आहे. एक दिवस मला अचानक फोन आला, अर्थातच vinayakpawar सरांचा होता, आणि फोन उचलला आणि फोनवरती सर रडत होते. मी विचारलं, म्हटलं काय झालं सर? तर म्हणे, अजय, मी आता बाजारात गेलो होतो आणि बाजारात पावसाचे दिवस असल्या कारणानं पाऊस पडत होता, तर बस स्टॉपच्या बाजूला एक आई तिच्या लेकराला कडीवरती घेऊन चिंबोऱ्या विकत होती. बरं, चिंबोऱ्या म्हणजे काय, चिंबोऱ्यांची टोपली आहे का? तर नाही. अशा 4-5 चिंबोऱ्या एकत्र केला, त्याची जुडी बांधली, ती एका हातात आहे, तर दुसऱ्या हातात दुसरी जुडी आहे, अशाच 2-4 चिंबोऱ्यांची. तर ते कष्ट करून त्यांनी ते पकडून आणलेले चिंबोरे होते आणि तिला ते विकायचे होते. पण तिच्या हातात ना छत्री आहे, एका कडेवरती ते लहान लेकरू आहे, ते रडतंय पावसात भर. हे पाहिलं सरांनी, ते पाहिलं आणि सर घरी गेले, निघून गेले तिथून. आणि निघून गेल्यानंतर रूमवर गेल्यानंतर त्यांना चैन पडत नाही की म्हणे अजूनही आपल्या समाजात ही अशी परिस्थिती आहे. पुन्हा गाडीवरती किक मारले, पुन्हा बाजारात आले. त्या बाईच्या, त्या आईच्या तिथल्या चिंबोऱ्यांचा तो एक वाटा त्यांनी कारण नसतानाही विकत घेतला. कारण अशा परिस्थितींची जाणीव असणारा संवेदनशील हा माणूस आहे. म्हणून त्यांच्या लेखणीमध्ये आपण पाहिलं तर बऱ्याचदा सामाजिक परिस्थिती येते. म्हणजे त्यांचा माझ्याकडे असणारा हा नामुष्कीची पिढी जात हा काव्यसंग्रह आहे. मित्रांनो, ह्या काव्यसंग्रहाचं जर का आपण वाचन केलं तर आपल्या लक्षात येईल की त्यांनी त्यांच्या काव्यसंग्रहात, म्हणजे आपण बघतो ना की एखादं पुस्तक लिहिलं की आपण आईला अर्पण करतो किंवा मित्राला अर्पण करतो किंवा आपल्या गुरूंना अर्पण करतो, तर ह्या माणसांना मित्रांनो, ह्याचा फोटो तुम्हाला मी टाकणारच आहे, ह्यांनी कोणाला अर्पण केलं असेल तर साहेबराव करपे नावाच्या एका शेतकऱ्यानं, ज्यानं आत्महत्या केली होती, जी सरकारी कागदोपत्री पहिली आत्महत्या शेतकऱ्याची संबोधली जाते, त्या शेतकऱ्याला हे काव्यसंग्रह त्यांनी अर्पण केलेला आहे. ह्यावरूनच त्यांच्या विचारांची प्रगल्भता आपल्या लक्षात येते. अनेक मराठी चित्रपटांची गाणी त्यांनी लिहिली आणि खूप सुंदर वाजली सुद्धा. मग त्या चित्रपटांमध्ये khwada असेल, बबन असेल, raudal असेल, छत्रपती शासन असेल, नाद असेल, अशा बऱ्याच चित्रपटांची त्यांनी गाणी लिहिली. येत्या आगामी चित्रपटात देखील त्यांची गाणी येणार आहेत. मग त्यामध्ये दुनियादारी 2 असेल, गोवर्धन असेल, महाराष्ट्र फाईल, कलावती, येरे येरे पैसा 3, रुबाब आणि अशी बरेच चित्रपटांची गाणी आपल्याला पाहायला भेटणार आहेत, जी डॉक्टर विनायक पवारांनी लिहिलेली आहेत. मित्रांनो, विनायक पवारांच्या काव्यसंग्रहाला पहिलाच लोककवी विठ्ठल वाघ हा पुरस्कार भेटला. त्यानंतर गदिमा ह्या पुरस्कारांनी देखील त्यांचा गौरव करण्यात आला आणि असे अनेक राज्यस्तराचे 8-10 पुरस्कार त्यांच्या ह्या काव्यसंग्रहाला प्राप्त झाले. एवढंच नाही तर ह्यांच्या कविता म्हणजे सरांच्या कविता शिवाजी विद्यापीठात आहेत अभ्यासक्रमात, तदनंतर मराठवाडा युनिव्हर्सिटीत आहेत, मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये आहे. दहावीचं मराठीचा अभ्यासक्रम आपण पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल की माणसं पेरायला लागू हा त्यांच्या कवितेचा अनुवाद आपल्याला मराठीतून दिसून येतो आणि अतिशय विचारवंत असलेला हा कवी आहे. त्यांची गाणीही बघा कशी असतात, म्हणजे त्यांच्या गाण्यातील कवितेतील काही रूपक असेल किंवा उपमा असतील, उत्प्रेक्षा असतील, ह्या त्यांनी गाण्यांमध्ये घेण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल की दबक्या पावलांनी आली माझी मालकीन झाली, एका वाघाची शिकार एका हरणीनं केली. ह्या गाण्याला फक्त मित्रांनो महाराष्ट्रातच नाही तर देशभरात नाही तर देशभराच्या बाहेर सुद्धा या गाण्यानं खूप नाव लौकिक मिळवला होता. अगदी अनेक जगभरातील अनेक कलाकारांनी त्यावरती रील्स बनवल्या होत्या, हे तुम्हा आम्हाला सर्वांनाच माहिती आहे. मग फक्त एवढंच त्यांचं लेखन आहे का? तर नाही, याच्या पलीकडे विविध परिस्थितीवरती आधारित त्यांचं लेखन आहे. म्हणजे जसं गाणं वाजू द्या झालं, हे नाचणारं गाणं झालं, फतवामधील ते प्रेमाचं गाणं झालं दबक्या पावलांनी, त्यानंतर वरातीत वाजणारं सुद्धा एक त्यांचं गाणं आहे बकुला नावाचं. म्हणजे युट्यूबवरती तुम्ही पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की आरसाही मुका झाला उगा इथं तिथं पाही, बापाची धावपळ रडण्यास वेळ नाही, कशा लपवील आतळ्या जला, आसवांचा थेंब थेंब मोकळा, तिच्या लग्नात रडे बकुळा, आसवांचा थेंब थेंब मोकळा. हे गाणं आहे, TDM मधील गाणं असेल. तू मला अंगुराचा मी लाकडी भुसा ग, तू शेरणी शिकारी मी भाबळा ससा. मित्रांनो, हे जे सरांचं यश आहे मित्रांनो, त्यामागं संघर्षाची खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो. कारण एक माणूस साध्या तांड्यात जन्माला येतो, तिथं शेती करतो, काबाड कष्ट करतो, त्यानंतर शिक्षण करतो. त्यानंतर शिक्षण झाल्याच्या नंतर आपण जे लहानपणापासून पाहिलंय त्या सर्व परिस्थितीचा आढावा घेऊन आपल्या साहित्यात कसं उतरवता येईल ह्याचा प्रयत्न करतो. म्हणजे हे आपल्याला दिसून येईल, कारण त्यांच्या विचारांचा, त्यांच्या शिक्षणाचा, त्यांना जे येतं त्याचा फायदा फक्त स्वतःसाठी न करता इतरांना, आपल्या समाजाला कसा करता येईल ह्यासाठी ते लिहित असतात. मित्रांनो, फक्त कवी झालं, गीतकार झालं इथपर्यंत थांबलेत का? तर नाही. तुम्ही raudal पाहिला तर त्यांची सरपंचाची जी काय भूमिका आहे, कदाचित तुमच्या लक्षात आलं नसेल की त्यांनी दाढी वाढवलेली आहे, अतिशय उत्तमरित्या केली आहे. कारण त्यांचा जो बॅकग्राऊंड आहे खरं तर नाटकाचा असल्यामुळं त्यांना ते सोपं झालं. त्यानंतर नादमध्ये सुद्धा उस्मान नावाची त्यांनी भूमिका केली आहे, ती सुद्धा अतिशय भारी केलेली आहे मित्रांनो. शेवटाकडे येताना फार काही बोलावंसं आहे या माणसाबद्दल, खूप मोठा आहे म्हणून मोठ्यांच्या वाटा वळणाच्या मध्ये मी पहिलाच भाग जो घेतला आहे, कारण ह्या माणसाचा फक्त एवढाच प्रवास नाही तर महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमध्ये त्यांचे खूप चांगले विद्यार्थी आहेत, त्यांचे खूप चांगले मित्र आहेत. मित्रांनो, त्यांचं असं मत आहे की आईवडिलांवरती एक दोन मुलांची जबाबदारी असते, पण शिक्षकांवरती मात्र पिढ्यानपिढ्यांची जबाबदारी असते. म्हणून विद्यार्थी सुद्धा घडवताना त्यांची कमतरता आम्हाला कुठंच जाणून येत नाही. तर खूप मेहनतीनं काम करणारा हा माणूस आहे, खरं सांगतो मित्रांनो. शेवटाकडे येताना त्यांच्या पुरस्कारांच्या बाबतीत तर बोललोच मी, पण 2025चा रायगड रत्न पुरस्कारानं सुद्धा त्यांचं नामांकन झालेलं आहे. काही दिवसात त्यांना तोही पुरस्कार प्रदान करण्यात येईल. शेवट करताना मला राहून राहून वाटतं की त्यांच्या ह्या काव्यसंग्रहातील ज्या शेवटच्या पानावरती जी कविता लिहिलेली आहे, जिचं नाव शोध आहे, त्या कवितेच्या काही ओळी घेऊन मी शेवट करतो. एखाद्या रहदारीच्या रस्त्यावर मोक्याच्या ठिकाणी एखादा दर्गा, एखादं मंदिर अथवा एखादं विहार बांधा. धक्का लागला म्हणून करता येईल तणाव निर्माण, भरत आलेल्या जखमांवर चोळता येईल मिठाचा खडा. उत्सव घडवून आणा, नाचा गणेश उत्सवात मोहरममध्ये किंवा भीम जयंतीला. पचेल त्याहून अधिक पिऊन काढा दुसऱ्याच्या धर्माच्या जातीची माय बहीण.
फडकवा रक्तरंजित चिथवण्यांचे झेंडे, फेका उन्मत गुलाल वा नीब गंमत म्हणून. जमलंच तर जातीच्या अस्मितेची तलवार तेजतर्रार करा. जमलंच तर जातीच्या अस्मितेची तलवार तेजतर्रार करा. वर्चस्वाचा फाळ रुतवा दुसऱ्याच्या जमिनीत. अरे सर्च करा, अरे सर्च करा, शोध लावा, शोधा. अरे सर्च करा, शोध लावा, शोधा, परग्रहावर माणसं आहेत का? अरे सर्च करा, शोध लावा, शोधा, परग्रहावर माणसं आहेत का? पुढच्या दंगलीत मारता येतील, पुढच्या दंगलीत मारता येतील. अशा ह्या माझ्या गुरुला माझ्या पहिला भाग जो का आहे मोठ्यांच्या वाटा वळणाच्या, हे मी आज पूर्ण करतो. आणि या माणसाला, या सुप्रसिद्ध कवीला, गीतकाराला माझा मानाचा मुजरा करतो. धन्यवाद.